पायात बघ. जुळं जुळं.
ए बाबा, अहो.
काय नाही आहे. हे बघ की. हे बघ की.
अहो, कॉफी ठेवले, घ्या या. नुसतं सगळं मीच करायचं, कुठं कुठं बघायचं बाई माणसाने इथल्या. हा, जरा म्हणून लक्ष नाही, घर संसार मुलं बाळ सगळं मीच करायचं. या ढोसा कॉफी केले छान गोड गोड. सगळं हातात नेऊन दिलं पाहिजे, सगळ्या वस्तू हातात नेऊन दिल्या पाहिजे. हा, पोराची शाळेत बोलवलेलं यायचं झालं नाही माणसाला, गाडी पंक्चर झाली तशी दुरुस्त केलं, तशी गेलो तिथं. हा, त्याचं काय करू मी? ते ठेवा ते डोसा. हा, तुम्हाला गार लागतंय नाही काय? मला काय बघा, मला काय म्हणायचं लक्षात घ्या. बाई माणसानं आता काय चांगलं लावलंय सगळ्या. हो. बाई माणसानं कुठं कुठं बघायचं सांगा बघू. हा, तुम्हाला इकडे माझ्यासोबत यायला नको झालं, कुणी बोलवलं की पळताच हुंदडल्यागत. हा, काल कुठं होता एवढा वेळ? किती वेळ करायचं, किती वेळ फोन लावायचं तुम्हाला, किती वेळ वाट बघायची तुमची?
शाळेत काय झालं? शाळेत काय
काय होतंय, शाळेत बोलवलेलं लक्ष पाहिजे अहो मुलाबाळांकडं.
मॅडमांचा फोन होता मला, मुख्याध्यापकांचा.
पोरगं कितवीला आहे? हा.
म्हणाल तर काय वहिनी छान दिसत होत्या. होय, होय, मॅडम मग मला म्हटलं ते योगा व्यायाम वगैरे करतात का? म्हटलं हा. सकाळी 5ला उठते म्हटलं, ते अलार्म 4 वेळा वाजते म्हटलं. कसं तर कसं तर करत 5:30 5:45 वाजता ती उठते आणि फिरायला जाते.
मग जातोयच मी.
कमी कमी पाऊण तास फिरते म्हटलं. त्याच्यानंतर अर्धा ते पाऊण तास योगा करत्या.
हा.
ट्रेडमिल वरती तर चालून येऊन तिचं मन भरत नाही म्हटलं, ट्रेडमिलला परत चालते म्हटलं ती.
एवढं कशाला सांगायचं?
मग आता फिटनेस कसं ठेवल्यास तू म्हटल्यावर कोण म्हणाल का 40शीत आल्यास तू म्हणून?
40.
कौतुक कौतुक करण्यासाठी मला वय सांगणं भाग पडलं.
आली परतीशी तुमचं काम करून करून करून. हा.
आज काय दही भाताचं निवद बिवद हा?
अरे बाबा, मी काय म्हणते ऐका. आता त्या पोराची दहावी आहे, त्या पोराला समजून सांगा, लक्ष द्या त्याच्याकडे जरा, त्याला वेळ द्या थोडासा, त्याच्याशी बोला प्रेमानं, तुला काय अडते काय नाही ते व्यवस्थित क्लिअर करत जा, डाऊट क्लिअर करत जा.
नाही, त्याला शाळेतलं सगळं आता मला बघायला लागणार सोड.
हा, समजून सांगा.
पण मी बघायला काय नाही, काय विषय झाला सांगतो मी का बघत नाही याचं कारण सांगतो तुला.
मी कुठं कुठं बघणार आहो? हा हा.
तू मला सांग, तुझं शिक्षण किती झालंय?
मी डिप्लोमा इंजिनियर आहे आणि डिग्रीचं राहिलं.
हा, नाही, ते शेवट वर्ष जाऊ दे. पण शिक्षण कुणाचं चांगलं आहे आपल्या दोघांच्या?
माझंच.
हा, मग मी जर अभ्यास घेतलो आणि माझ्यासारखं पोरग 40% पास झालं तर?
नको नको.
म्हणून मी घेणार. मला 10 मधले 4 मिळतं.
35 होतं का 40 होतं?
मला 12वीला 35 होतं, पण अन ॲव्हरेज 55 पण पडलेलं मला. हा, 59.
हो, पण लक्ष द्यायला पाहिजे ना.
मी द्यायला काय नाही बघ, मी तुला सांगू, मी 5वीत एकदा नापास आहे, 11वीत एकदा नापास आहे, 13वीत एकदा नापास आहे, 14वीची परीक्षा दिलोच नाही.
बाई, हे सांगितलं नाही सा बायोडेटा दाखवताना?
SYBA म्हणून टाकले बायोडेटा.
बर ते जाऊ दे.
बरं, तू गावाकडे गेल्या सकाळ जाताना घरात ना
फी फी द्यायची, पैसे काढा जरा. कसं झालं कॉफी?
कॉफी तुझ्या हातची घेऊन म्हणजे
हा, माझ्या बरोबर या म्हटल्यावर तुम्हाला वेळ नसतो. काल लढायला कुठे गेलतासा, किती वाजता परत आला सा, सांगू का पप्पांना?
का?
सांगितलं नाही तुम्ही?
12 वाजता आलोय.
हा, सांगायलाच पाहिजे होतं पप्पांना.
बरं सांगशील की 12 वाजता आलो, सगळे मित्र भेटलो, ते कॅनडावरून ते गौरव बिवरव आले सगळे, जयवंत होता, मी होतो, विपुल होता, चेतन होता.
हम्म. मग मी पण आले असते ना भेटायला. ते कॅनडाच्या माणसाला भेटायला मी आले तर काय नको म्हणतोय?
कसं सेलिब्रिटी
हा, विचारलं असतं कॅनडा कसं आहे बघायला, आम्ही येऊ का बघायला?
बोललाय की त्यानं.
काय सांगताय?
मग यायचं यायचं म्हटला, सगळं राहण्याची खाण्याची पिण्याची सगळी सेवा करतो.
खरंच?
होय, 1,80,000 रुपये एकट्याच तिकीट आहे.
मग कधी जायचं? हा,
काय म्हणलं त्याला, काय म्हणलं, खाण्यापिण्याचा बघतो. एवढं कसं तिकीट असेल सांगा? विमानानं जायचं म्हटल्यावर 1,80,000 एका जातो, एका मग आपल्याला पाहिजे किती? 3,60,000.
आपण आलं तुमच्या
आता आईचा काय संबंध?
लाव ना, काय हातभार लावतो बघ.
आता पहिलं मालदीवचं प्लॅनिंग झालंय ना, ते राहू दे तुर्तास बाजूला. आता मालदीवचं प्लॅनिंग झालंय, बघूया.
मला सांग,
हा,
मला सांग, 3,60,000 मध्ये थोडे पैसे आईने घातले, थोडे पैसे आपण घातलो तर काय अडचण?
कॉमन सेन्स आहे. मी घालतो 60,000, आई तिथं 3 लाख, विषय संपला. दोघं जाऊन आलो. तिथं काय पाहिजे ते एन्जॉय करू ना, काय पाहिजे ते राहा ना तू, तिथे पाहिजे तेवढं राहा ना तू.
पण 3 लाख ती कधी आपण एन्जॉय करायचं आणि
अरे लेकीसाठी जावायसाठी गुन्हा कसला कसला गोंधळ जावाई.
वा रे वा रे वा रे वा रे वा रे वा. जरा वेळ द्या म्हटलं की वेळ द्यायला नको तुम्हाला. तुझ्यासोबत गप्पा मारायला लागलं मला पैसे बरे पाहिजेत माझ्या आईचे.
तुझ्या आई बाप फोन केला काय मला?
फोन फोन बिझी असतो साहेब, केवढे बिझी असतात माहितीये काय?
होय. मग
अॅनिव्हर्सरीला किती फोन केली, म्हटली तुझ्या नवऱ्याने काय फोन उचलला नाही. बाई तू तर देशील का नाहीस बोलायला?
हे, एकदा फसवणूक झाली की मला बोलायची इच्छा होत नाही.
हा, फसवणूक झाली तुमची.
नाही.
मी आहे मी म्हणून संसार टिकलाय, कळलं काय?
तू टिकली
हा, दुसरी असती तर झालं, कल्याणच झालं असतं तुमच्या नशिबाचं. खरं सुद्धा संघ सगळं करणारी बायको पाहिजे होती तुम्हाला.
तर
तुम्हाला सापडले घरी.
तुला एक खरी गोष्ट सांगतो, तुझ्यामुळे तर मला बिग बॉस मध्ये लई मजा येते.
हा ना, हो ना.
काय राबलीस, विशेष शेवट केलीस तू.
मग असं कौतुक केलेलं जरा बरं वाटतंय.
पायाला भिंगरी लावून, पायाला भिंगरी लावून पळाली तू.
मग
कुठं कुठं गार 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 फिरली, सगळी फिरायची हौस फिरून घेतली बघ.
मग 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 पण डायमंड सेट काय तुम्ही आणला नाही?
मी तिकडे गेल्यावर सगळीकडे फिरली. तर सूरज जिंकला की त्यानं घेऊन गेला ते, मी मागितलं की त्याला, नाही म्हणते ते.
मग आता मिळाले ते तर आणूया, आणि त्याची बी तारीख संपायची.
होय, 20 तारीख आहे शेवट.
हा, कधी नेणार पुण्याला?
चालू आहे मी 1-2-4 दिवसात.
तुम्ही नाही, बायको.
अगं माझं काम आहे.
अहो पण माझ्या हौशीनं माझ्या ह्यानं काय तर आणायचं ना.
तुला डायमंडचा सेट महत्वाचा आहे का तू येणं महत्वाचं आहे?
मग तिथं गेल्यावरती तुम्हीच आवाजा.
महत्वाचं काय? नाही, माझी इच्छाच नाही चल.
अहो असं का करताय?
रोज रोज उठायचं आणि तुम्ही नाही, मी आता घेत नाही.
अहो असं करू नका. ऐका, तुम्ही कसं म्हणताय मला प्रेमानं व्यवस्थित समजून सांगा. ऐका तरी, अहो ऐका तरी.
नाही, मी आता रुसलो.
का मग माझं मी एकटी जाऊ पुण्याला माझ्या मैत्रिणीला घेऊन?
नाही, रुसलो मी आता. हम्म.
हा, अहो
मी आणतो म्हटलं उद्या.
तुम्ही आणणार, पण माझी चॉईस
मी आणतो हा. मी फोटो पाठवतो की तुला.
1 लाखाचा आणणार, त्याच्यावरती आणि पैसे घालायला पाहिजेत आपल्याला.
अरे की मी तुझ्यासाठी कमवतोय ना, कुणासाठी कमवतोय मी?
मग हा, पण तुम्ही गेला की काहीतरी कारणच देता नंतर मला कधी आणणार?
हा, एवढी एवढी गोड बाई.
माझी काही चॉईस नावाची काही हे आहे का नाही सांगा.
बाई, एकदा बोललो म्हणजे बोललो. आता परवा कविताला बोललो तो तुला नेकलेस घेऊन देतो, दिलो मी शब्द फिरवत म्हणजे तिने पैसे दिले मला आणा म्हणून. कविता वहिनीने तिने घेतलं त्यांच्याकडनं, त्यांना सांगितलं मी घेऊन येतो, मी घेतलो आणि त्यांना आणून दिलो. त्यांच्यासाठी तेवढा वेळ काढलो. तुला घेणार काय?
मग तिला बरं का, तिला मग तिला घेऊन गेलता सगळ्या?
नाही नाही नाही, आम्ही दोघेच गेलो.
मग तुमचा काय संबंध? बघून घ्या ना तिच्या घरची. तुम्हाला काय? मग तुमच्याशी गुलू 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 करते होती. भवानी भेटू तर ते मला. तिचा काय संबंध निघलास का?
तुला कशाला भेटायचा संबंध आहे?
हा.
आमचा भेटतो की.
अरे
म्हणजे आमचा मी बोलतोय भेटतोय, तुला काय प्रॉब्लेम आहे?
ते काय नाही, मला न्या खरेदी करायला.
ठीक आहे, तुला डायमंड बसेल.
मला आता डब्बल पाहिजे. हा, डब्बल डब्बल रेटिंग आता डब्बल झाली. काय घ्याल ते?
एक ह्या कानात घालूया आणि एक ह्या कानात असं एवढं मोठं कानातून समजून घेऊया आपण.
एवढ्या मोठ्या कानातलं काय मला नको.
जरा सणासुदीचं चांगलं वाग. उठलं सुटलं नुसतं नवऱ्याच्या खिशात हात घालतीस. तुझ्या नादाला लागून कधी ह्या 13 वर्षात नाही म्हटली तर माझ्या पैसे पॅन्टाच्या खिशातले 13 कोटी रुपये चोरले असतील. मी दिले असतील भावाला.
ए तिथं बोलून द्यायला नाही, कळलं काय?
हे काय?
हा.
किती पैसे घेतले आतापर्यंत?
हा. काय हाय काय खिशात? काय आहे काय दाखवा तर दाखवा.
हा?
पाच पैसे नसतात खिशात, एवढे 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 पैसे ठेवताय, नुसतं उधळताय. कुणाला दिला असा? ते दुकानचं आहे, मला माहिती आहे, हिशोब द्यायला लागतोय दुकानचा सगळा.
मेरे
असू द्या, असू द्या, जा, कौतुक करू नका.
तुला देतो, थांब. ठीक.
खरंच द्यायलाय?
बस बोल.
अहो द्या द्या आता आता.
आता नाही. माझा विश्वासच नाही तुझा.
ऐका तरी, लक्ष्मी निघाली.
नाही, माझा समजच नाही. नाही नाही नाही, चांगलं वाग, सुधीर वाग.
ऐका. 4 5
देतो तुला 5,000, 5,000 देतो तुला बाहेर वाग.
खरंच म्हणताय?
तर तोंड हसरं ठेवायचं.
असं.
हा, सदा पडल्यानं तोंडानं मला काही घरातून बाहेर करू वाटत नाही.
अहो पण तुम्ही मला वेळ दिला पाहिजे, पोरांना वेळ दिला पाहिजे, एवढंच माझं म्हणणं असतं. मला फिरायला नेलं पाहिजे, एवढंच माझं म्हणणं असतं. असं का करताय अहो?
तू कॉफी पिली?
पिते. गार झाली ती तुमच्या बोलण्याच्या नादात.
झुरळी टाईप ये.
हे
तर जातो मी. हा, ऐक की, गुगल पे करतो.
गुगल पे का आता? अहो गेली परत चुना लावून गेली वाटतं. तिला म्हटले बघते त्यांना. अहो
बाहेर बघ. झुरळ झुरळ.
ए बाबा थांब. अहो अहो गं बसा की अहो. गं बसा की अहो. अहो, गं बसा.
ओके, काय नाही आहे. हे बघ की, हे बघ की.
गं बसा की अहो.
मी करणार नाही हा.
ये. ये.